यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
लग्न होत नसल्याच्या चिंतेमुळे 28 वर्षीय तरुणाची कीटकनाशक प्राशन करून आत्महत्या. सावंगी येथील घटना. दिवसेंदिवस वाढत चाललेले वय आणि लग्न होत नसल्याची चिंता यामुळे वाढत चाललेल्या मानसिक त्रासाला कंटाळून 28 वर्षीय तरुणाने टोकाचे पाऊल उचलल्याचे पाहायला मिळत आहे. घरात कीटकनाशक विष प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली. या घटनेप्रकरणी ग्रामीण पोलीस स्टेशन पुसद येथे मर्ग दाखल करण्यात आला आहे. सविस्तर बातमी अशी की पुसद शहरापासून काही अंतरावर ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सावंगी येथील कृष्णा ज्ञानेश्वर आंबले, वय वर्ष 28, या तरुणाने त्याच्या राहत्या घरात कीटकनाशक प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना 26 जानेवारी 2025 रोजी घडली होती. ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस सूत्रामार्फत मिळालेली माहिती अशी की 26 जानेवारी 2025 दुपारी 3 वाजताच्या सुमारास कृष्णा ज्ञानेश्वर आंबले, वय वर्ष 28, याने सावंगी येथील त्याच्या राहत्या घरात कीटकनाशक विष प्राशन करून आत्महत्या केली. जेव्हा कृष्णाचा भाऊ मोठा घरी आला आणि त्याने बघितले की कृष्णा तडफडत आहे, तेव्हा बाजूलाच राहत असलेल्या चुलत भाऊ आणि कृष्णाच्या मोठ्या भावाने कृष्णाला तात्काळ पुसद येथील लाईफलाईन येथे आणले, परंतु तेथील डॉक्टरांनी कृष्णा यास मृत घोषित केले. यानंतर मृत कृष्णा याच्या मृतदेहास शासकीय जिल्हा उपरुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी नेण्यात आले. सदर आत्महत्या लग्न होत नसल्यामुळे केली असल्याचे पोलिसांमार्फत सांगण्यात आले. पोलिसांमार्फत मृतकाच्या घरून कीटकनाशकाचा डब्बा जप्त करण्यात आला आहे. घटनेचा प्राथमिक तपास ग्रामीण पोलीस स्टेशनचे PSI Deshmukh यांनी केला असून सदर घटनेचा उर्वरित तपास ग्रामीण पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल तथा सावंगीचे बीट जमदार सचिन बनकेवार हे करीत आहे.